शरदचंद्र नागरी पतसंस्था राजुरी यांच्या माध्यमातून सावरगाव शाखेच्या वतीनं दिवाळी किराणा वाटप करण्यात आला. या प्रसंगी श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक वैभव कोरडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन्नाना बाळसराफ, वसंत हिंगे, मयूर मनसुख, गणेश हिंगे, दगडू देवकर, ऋषी खिल्लारी, प्रवीण जेडगुले गायकवाड, कल्पेश ढमढेरे, विकास जुंद्रे, तानाजी जुंद्रे, बारकू धोंडकर असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. तसेच पतसंस्थेचे कर्मचारी यामध्ये कविता मनसुख, दीपाली शेटे, संदेश कोरडे, सिद्धार्थ घोलप यांनी आलेल्या सर्व सभासदांना दिवाळी किराणाचं वाटप केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.